हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा खूप छान असा केक आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी घेतलेली आहे क्रीम आणि क्रीममध्ये एक 2 चमचे गनाश टाकून घेतले. थोडीशी डार्क चॉकलेट केक तुम्ही म्हणू शकता किंवा डच क्रीम केक म्हणू शकता. केक आहे अर्धा किलोचा आणि थोडासा युनिक आणि वेगळा असा केक आहे, पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. तर 5 इंचाच्या टीनमध्ये 200 ग्रॅम प्रीमिक्स घेऊन बेक केलं आहे. त्याचे मी 4 लेयर्स बनवणार आहे. 4 लेयर्स बनवून घेतल्याच्या नंतर आयसिंग कसं करते हेही तुम्ही डिटेल्ड बघा. पूर्ण डिटेल असा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आता खूप स्पॉन्ज जो आहे तो एकदम छान सॉफ्ट झाला होता, त्याच्यामुळे मी अजिबात त्याला सोक केलं नाही. हवं तर तुम्ही सोक करू शकता, कारण पुढे जाऊन मला या केकला कट करायचा होता. म्हटलं जर आपण सोक केलं तर मग तो फार असा काय म्हणतो आपण जास्त मॉइस्ट होईल, त्याच्यामुळे मग मी अजिबात त्याला केलं नाही आहे. तर दुसरी लेअर ठेवली आहे, थोडीशी क्रीम टाकून घेतली आहे, पुन्हा एकदा त्यावरती थोडंसं गनाश टाकलं आहे. छान असा डार्क चॉकलेट म्हणू शकता, डार्क चॉकलेट नाही पण डच क्रीम केक हा मी बनवला होता. यावरती तुम्हाला किसलेलं चॉकलेट, थोडेफार चोको चिप्स तुम्ही ॲड करू शकता. चॉकलेट सिरप असेल तर तेही वापरू शकता गनाशऐवजी. तर बघा तिसरी लेअर मी ठेवून घेतलेली आहे आणि चौथी जी लेअर आहे ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपल्याला अरेंज करायची आहे. आता सांगते आपल्याला बनवायचं आहे केक, जो बॉटलचा केक आहे, Old Monk म्हणून एक बियर बॉटल आहे I think, आता आपल्याला त्यातलं काही जास्त माहीत नाही, तर ते आपल्याला बनवायचं आहे. आता हे जे आहे ते मी एका वाटीने कट करून घेतलं आणि ते सुद्धा यावरती ठेवून घेतलेलं आहे. आणि राहिलेला पार्टसुद्धा आपल्याला पूर्ण केकमध्ये यूज करायचा आहे, जेणेकरून आपल्याला इथे बॉटलचा शेप द्यायचा आहे. तर आता हे जे साईडच्या कट्स राहिल्या होत्या तर त्यासुद्धा मी यावरती ठेवून घेतलेल्या आहेत आणि त्यालाही पुन्हा आयसिंग केलं आहे. तर या पद्धतीने पूर्ण केक आयसिंग करून मग मी ठेवला होता. मी असं ठरवलं होतं की डॉल केक सारखं करायचं आणि मग नंतर कट करायचं, पण मला असं वाटते की चौकोनी टीनमध्ये बनवला असता तरीही चाललं असतं. आणि बघू आता नेक्स्ट टाईम जेव्हा अशी ऑर्डर येईल तेव्हा मी त्या पद्धतीने करेल आणि तुमच्याशी जमलं तर शेअरसुद्धा करेल. आली कधी ऑर्डर तरचा विषय सांगते आहे. तर आता बघा या डॉलसारख्या शेपला मी छान आयसिंग केलं आहे आणि मग नंतर मी याला फ्रीजमधून थोडासा सेट करून घेतला 1-2 तासासाठी डीप फ्रीजमध्ये ठेवला, जेणेकरून जेव्हा मला कट करायचा आहे तो अगदी छान पद्धतीने कट होईल. तर आता इथे शेप देण्याचा मी प्रयत्न केला त्याला बॉटलचा प्रॉपर, तो नंतरच येईल, तुम्ही पुढे जाऊन बघालच आता या शेपचा मी कसा शेप बनवला होता ते. तर याला मी आता ट्रान्सफर करून घेते एका बोर्डवरती आणि छान सेट करून घेतलं की मग कटही होईल आणि आपल्याला जसं पाहिजे तसा त्याला पुन्हा बनवता येईल. तर आता ह्याला मी छान सेट करून घेते. एक थोड्याच वेळात हा सेट झाल्याच्या नंतर आपण घ्यायचं आहे आयसिंगला, पण त्या अगोदर मी इथे फॉन्डंटचं बॉटलसाठी जे झाकण पाहिजे ते बनवून घेणार आहे. केक बनवून फ्रीजमधून सेट करून घेतला की मग तर आता झाकणाचा थोडासा वरचं टॉप म्हणजे झाकण थोडक्यात बॉटलचं, तर ते मी बनवून घेतले आणि त्यानंतर त्याला अशी पट्टी वगैरे लावायची आपल्याला या पद्धतीने. बऱ्यापैकी फॉन्डंटचं काम जे होतं तर ते माझी मुलगी करायची, पण ती आता सध्या हॉस्टेलला गेली आहे, त्याच्यामुळे ते काम मी केले आज. आणि तसं अगोदर मीच करायचे, पण मध्यंतरी बरेच दिवस माझा गॅप पडला आहे त्याच्यामुळे. आणि जेव्हा तिला सुट्ट्या जशा लागल्या आहेत किंवा जशी ती इथे होती तेव्हा तिला हे काम फार आवडायचं करायला आणि ह्या कामाचे पैसे ती स्वतःला ठेवायचे. म्हणजे आता जर केक 600चा असेल, 200 रुपये जर मी एक्स्ट्रा घेतले तर ती तिच्या कामाचे पैसे काढून घ्यायची. पण असो, त्याने तिला बचतीची सवय लागली आणि ती तिच्या कामाचे पैसे तिला मिळायचे आणि तिला समाधान वाटायचं आणि नेक्स्ट टाईम ते काम करायला ती पुन्हा अगदी सरसावून असायची. तर असो, ज्याच्या त्याच्या कामाचा मोबदला ज्याला त्याला मिळालाच पाहिजे. आणि तिच्या पॉकेट मनीमध्येही भर पडत होती, तिलाही छान वाटायचं. तर आता हे झाकण बनवून घेतलं आहे. आता हे जी पट्टी लावली आहे मी, तर तिला मी अशा पद्धतीने थोडे मार्क करून घेते आणि छान असं बॉटलच्या झाकणाचा शेप येईल. आणि त्यानंतर आणखी एक व्हाईट कलरची सुद्धा पट्टी मी इथे लावून घेतली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला आयसिंग करायचं आहे केकला, पण इथे मी काय केलं आहे, ब्लॅक कलर वापरला आहे. त्या ज्या कस्टमरने मला एक बॉटलचा फोटो पाठवला होता, खरं तर मी प्रॉपर नाही करू शकले, मलाही थोडंसं गिल्ट वाटत होतं, पण मी त्यांना म्हटलं होतं की एकदम प्रॉपर नाही, पण मी बनवून देण्याचा प्रयत्न नक्की करेन. प्रयत्न हा शब्द मी वापरला होता, कारण एक हे बघा, कसं असतं, कधी कधी आपल्यालाही वाटतं ना की झाल्याच्यानंतर असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं. तर आता ब्लॅक कलर बनवून घेतला आणि त्यानंतर केकला थोडासा आपल्याला स्क्वेअर शेप द्यायचा आहे, थोडासा, फारही नाही. त्याच्यामुळे मी साईड ज्या आहेत त्या थोड्या थोड्या कट केल्या, खूपसुद्धा नाही केल्या. म्हटलं केकचं वजन हे अर्धा किलो तर राहायला पाहिजे, फार कमी व्हायला नको. आता हे थोड्या थोड्या कट केल्याच्या नंतर मग बरोबर मी जो केक आहे त्याला असा शेप देऊन घेतला, थोडासा चौकोनी म्हणू शकता तुम्ही, जसा आपला बॉटलचा शेप असतो त्या पद्धतीने. आणि चौकोनी केक बनवून मी त्याच्या कॉर्नरसुद्धा कट करून त्याचाही थोडासा गोलसर बॉटलसारखा शेप दिला असता तर तेही चाललं असतं. असो, झाल्याच्यानंतर आपण काहीही आपल्या डोक्यात आयडिया येतात, पण त्या अगोदर यायला पाहिजे होती. तर जो ब्लॅक कलर मी बनवून घेतला आहे तो जेल कलर वापरला आहे. ब्लॅक कलर शक्यतो जेल कलर ब्लॅकही नाही आहे हा ॲक्च्युली पूर्ण, थोडासा असा ब्लॅकिश किंवा डार्क ग्रे म्हणू शकता, या पद्धतीचा मी बनवला. आणि बॉटलचा शेप मी त्यांना दिलेला आहे. Old Monk म्हणून एक काय आहे बियरचा प्रकार किंवा असेल, मला नाही जास्त माहिती, तर तसा पाहिजे होता आणि आपल्या वडिलांसाठी स्पेशल तिने हा केक मला सांगितला होता. तिला सांगितलं होतं मी ट्राय करेन तुला असो या पद्धतीने. तर बघा छान असं करून घ्यायचं आहे आणि चौकोनी केक तुम्ही गोलचा चौकोनी बनवला आहे आपण. थोडंसं क्रीम या अशा केकला जे क्रिएटिव्ह असतात किंवा जे कस्टमाइज केक असतात त्याला थोडीशी क्रीम वगैरे सुद्धा जास्त जाते. तर पाहू शकता मी या पद्धतीने बॉटल बनवून घेतली आणि उरलेल्या क्रीममध्ये थोडासा आणखी ब्लॅक कलर मिक्स केला. तर त्याने आता आपण अशी एकदम डिझाईन काढायची आहे रँडमली. तुमच्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. इथे काय फारसं असंच आलं पाहिजे तसंच आलं पाहिजे असं काहीही नाही. तुम्ही इथे पूर्ण ट्रफल केक बनवून त्यावरती गनाशने सुद्धा ही डिझाईन काढू शकता. पण मी हा क्रीममध्ये बनवला आहे, तुम्ही ट्रफलमध्ये बनवला असता बनवू शकता. आणि ट्रफल सध्या म्हणजे त्यांनी सांगितलं होतं मला ट्रफलचा, पण मी म्हटलं नाही, मी क्रीमचा बनवेन, ट्रफलचा नको. प्रॉपर आला तर ठीक, क्रीमला आपण कशीही शेप देऊ शकतो, पण जर का ट्रफल मेल्ट झालं तर मग काहीच करू शकत नाही. आता इथे मी घेतलेलं आहे गोल्डन कलरचं ड्रीप होतं माझ्याकडे, ते घेतलेलं आहे आणि त्यांनी ओल्ड मॉन्क असं नाव लिहून घेणार आहे त्यावरती. जसं तिने मला फोटो पाठवला होता त्यावरती होतं, पण जे स्टिकर येतं ओल्ड मॉन्कचं ते मला नाही मिळालं बरं का. माझ्याकडे दुसरं होतं ते मी लावलं. असो आता मी तिला सांगितलं होतं मी प्रयत्न करते. सगळ्या गोष्टी गावाकडे नाही अवेलेबल होत. आता इथे मला एक गोष्ट आणायला जवळपास 30 किलोमीटर 40 किलोमीटर जावं लागतं, पण मी ज्यात आहे त्यामध्ये घेते हे करून. आणि असंही नाही का या गोष्टी खूप आणून ठेवू शकतो, कारण ही ऑर्डर कधीतरी येणार आणि मलाही भांडवल गुंतवायला नाही परवडणार. तर बघा या पद्धतीने बॉटलचं झाकण मी त्यावरती सेट केलेलं आहे आणि त्यानंतर हे जे स्टिकर होतं इथे या ठिकाणी दुसरं एक स्टिकर होतं, पण ते मला नाही मिळालं, मग मी हेच लावलं जे माझ्याकडे होतं.
तर तुम्हाला हा केक कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या पद्धतीचा केक तुम्ही कधी बनवलाय का हेही मला नक्की सांगा. मला इतका फारसा नाही जमला, पण तरीही कसा झाला हे मात्र तुम्ही सांगा आणि चुकलं असेल तरीही सांगा. तर चला बाय.